आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवसांचे कार्यक्रम अंतर्गत महाराष्ट्र शासनानं गतिमान आणि त्रुटीमुक्त प्रशासनासाठी एक महत्त्वाकांक्षी उपक्रमाची सुरुवात केली आहे. हा उपक्रम आहे महसूल अधिकारी हँडबुक. हे हँडबुक तयार करण्यासाठी समितीनं विविध स्रोतांकडून माहिती गोळा केली आहे. यात सर्व कायदे, नियम, सरकारी निर्णय, GRs, अधिसूचना आणि न्यायालयीन निकालांचा समावेश आहे. प्रत्येक कागदपत्रांची बारकाईनं पडताळणी करण्यात आली आहे. गुजरात सरकारनं 2012मध्ये प्रकाशित केलेल्या कलेक्टर मॅन्युअलपासून ही प्रेरणा घेण्यात आली आहे. त्या मॅन्युअलमध्ये जिल्हा व्यवस्थापनासाठीची मापदंड निश्चित केली गेली, जी आजही एक आदर्श म्हणून काम करतायत. तसंच निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक हँडबुकची शैली याच्या निर्मितीमध्ये महत्त्वाची ठरली आहे. या शैलीमुळे प्रक्रियांची सुस्पष्टता आणि क्रमानुसार सादरीकरणाची हमी मिळते. अत्याधुनिक कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात AI सॉफ्टवेअरचा वापर करून विषयानुसार विभाग तयार करण्यात आले आहेत. प्रत्येक विभागात आवश्यक कायदे, GRs, न्यायालयीन निकाल आणि कामकाजाचे तपशील समाविष्ट करण्यात आले आहेत. नंतर या विभागांची तपासणी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयातील सहाय्यक अधिकाऱ्यांनी केली आहे, ज्यामुळे प्रत्यक्षात अडचणी आणि स्थानिक असलेल्या प्रथा या देखील ध्यानात घेण्यात आल्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या AI मॉडेल्सची मदत घेतल्यानं माहितीची अचूकता पुन्हा एकदा पडताळली गेली आणि त्यात सुधारणा करण्यात आल्या. यामुळे हँडबुक अत्यंत विश्वासार्ह आणि अद्ययावत बनलं आहे. हे हँडबुक केवळ एक मार्गदर्शक पुस्तक नाही, तर ते एक अद्वितीय साधन ठरलंय. त्यामुळे विविध महत्त्वाच्या सेवेंसाठी हे हँडबुक एक महत्त्वाची दुवा ठरतंय, ज्यात पुढील सेवेंचा समावेश करण्यात आला आहे. मानकीकृत सेवा म्हणजेच स्टँडर्डाइज सर्व्हिस. यात महाराष्ट्रातील सर्व महसूल कार्यालयांमध्ये एक समान आणि स्पष्ट प्रक्रियेची अंमलबजावणी होईल. डिजिटलीकरण. पारंपरिक कागदी प्रक्रियेपासून मुक्त होऊन डिजिटल महा ऑनलाईन सेवांद्वारे नागरिकांना जलद आणि सोपी सेवा उपलब्ध होईल. पारदर्शक आणि जबाबदारी. राईट टू सर्व्हिसेस ॲक्ट अंतर्गत नवीन सेवा आणून नागरिकांसाठी प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि परिणामकारक बनविली जाईल. राज्य महसूल वृद्धी. सुधारित प्रक्रियेमुळे महसूल संकलनात वाढ होईल आणि शासनाची कार्यक्षमता सुधारेल. हे हँडबुक महाराष्ट्रातल्या प्रत्येक महसूल कार्यालयात नवे आयाम आणेल. ते न केवळ प्रशासकीय कार्यक्षमतेत सुधारणा करेल, तर नागरिकाभिमुख, त्रुटीमुक्त आणि जलद सेवा पुरवण्याचा मार्गही मोकळा करेल. गतिमान, पारदर्शक, त्रुटीमुक्त, लोकाभिमुख महसूल अधिकारी हँडबुक. प्रशासनात नवा सूर, नागरिकांसाठी उज्ज्वल भविष्य.